शेतकरी मित्रांनो, जय श्रीराम. पुन्हा एकदा स्वागत करतो Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आजची जी माहिती घेऊन आलेलो आहे जबरदस्त माहिती आहे. कांद्याचं थ्रीप नियंत्रण किंवा कांदा थ्रीप नियोजन या विषयावर आज बोलणार आहोत. कोणकोणते टॉप कीटकनाशक आहेत ज्याचा वापर करून आपण कांद्यावरचा जो थ्रीप आहे तो लवकरात लवकर त्या ठिकाणी नियंत्रित करू शकतो. आपण आज यापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे कांद्यावरील टॉपचे बुरशीनाशक, तर तो जर तुम्हाला बघायचा असेल तर तो तुम्ही नक्की त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून बघून घ्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अर्जुन देसाई स्वागत करतो तुमचं Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर कांद्यावरचा जो थ्रिप्स आहे तर थ्रिप्स हा नियंत्रण करणं त्या ठिकाणी बऱ्याचदा अवघड त्या ठिकाणी वाटत असतं. आणि हा थ्रिप्स जो आहे हा आपल्या कांद्यातल्या गाभ्यामध्ये त्या ठिकाणी असतो. जर तुम्ही दोन पाता अशा करून बघितल्या तर तुम्हाला इथं मध्ये तो अवेलेबल असतो, पिवळ्या स्वरूपातला असतो किंवा काळा असतो, त्या ठिकाणी मावा सुद्धा असतो. तर याचं नियंत्रण जर करायचं असेल तर आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करणं गरजेचं आहे. आपलं जे कोणतंही कीटकनाशक तुम्ही घ्याल त्यामध्ये तर हा थ्रिप्स आपली पात जी आहे ती अशी चाटून खात असतो. थ्रिप्सचं खाणं कसं असतं ते असं ओरखडतं, पाथीला असं ओरखडतं, त्याला अशी सोंड असते ती ओरखडतो आणि नंतर रस पितो, ओरखडतो आणि रस पितो, ओरखडतो आणि रस पितो. तर त्यामुळं एक पांढरा चट्टा त्या ठिकाणी पडलेला असतो पाथीमध्ये आणि तिथून तो रस शोषण करत असतो. त्यामुळं आपल्या पिकाला त्या ठिकाणी खूप जास्त परिणाम त्या ठिकाणी भोगावे लागतात, कारण हिरवापणा नष्ट झाल्यामुळं फोटोसिंथेसिसची जी प्रक्रिया आहे त्याच्यावर विपरीत परिणाम होतो. बुरशीजन्य रोगाचा त्या ठिकाणी ते डॅमेज झाल्यामुळं अटॅक वाढतो. त्यामुळं थ्रिप्स नियंत्रण करणं फार गरजेचं आहे. यामध्ये कोणकोणते कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता, तर आपला कांदा जर सुरुवातीच्या दहा ते पंधरा दिवसाच्या अवस्थेत असेल तर त्यावेळेस दोन कीटकनाशक आपण वापरू शकतो. त्यामध्ये ॲक्ट्रा हे एक कीटकनाशक आहे, थायमेथॉक्झाम, नंतर कराटे दुसरं. पंधरा ते वीस दिवसापर्यंत जेव्हा आपला प्लॉट असतो वीस दिवसापर्यंत तुम्ही वापरू शकता हे दोन कीटकनाशकं. त्यानंतर ॲक्ट्रा जे आपल्याला घ्यायचं आहे ते दहा ग्राम प्रति वीस लिटर पाणी, कराटे घ्यायचं आहे पंचवीस एम एल प्रति वीस लिटर पाणी. नंतर ज्यावेळेस आपला कांदा हा तीस पस्तीस दिवसाचा चाळीस दिवसाच्या अवस्थेत असेल त्यावेळेस आपल्याला एक नंबर सोलोमन या कीटकनाशकाचा आपण वापर करू शकतो. यामध्ये जर थ्रिप्सचा अटॅक जास्त असेल तर त्यामध्ये तुम्ही थ्रिपकिल हे एन्झोकेमचं येतं ते तीस एम एल प्रति वीस लिटर पाण्यासाठी वापरू शकता.
सोलोमन पंचवीस एम एल प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्या. यापैकी कोणतंही एक तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. ज्यावेळेस आपला कांदा हा तीस पस्तीस दिवसाच्या अवस्थेत असेल, चाळीस दिवसाच्या अवस्थेत असेल, चाळीस दिवसाच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी कीटकनाशकासोबत त्या ठिकाणी अळी नियंत्रणावर पण फोकस करायचा आहे. कारण ज्यावेळेस आपला कांदा चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ दिवसाच्या अवस्थेत असतो, पाथींची संख्या त्या ठिकाणी वाढलेली असते, एकदम ग्रीनरी प्लॉटवर असते, त्यावेळेस अळीचा अटॅकसुद्धा आपल्या प्लॉटवर असतो. त्यामुळं त्यावेळेस आपल्याला असे औषधं घ्यायचे ज्यानं थ्रिप्स पण जाईल आणि अळीवर पण नियंत्रण मिळेल. तर त्यामध्ये आपण हमला हे घेऊ शकतो, क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमेथ्रिन, किंवा वार पाचशे पाच हे घेऊ शकतो, क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमेथ्रिनच येतं, एन्झोकेमचं आहे. किंवा याच्यासोबत जर थ्रिप्सचा अटॅक जास्त असेल तर पोलीस घ्या गरडाचं, दहा ग्राम प्रति वीस लिटर पाणी. वार किंवा हमला घेतलं तर ते तीस ते पस्तीस एम एल प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्या. याच्यासोबतच आपण जर सिस्टमिक जर कीटकनाशकाचा विचार केला तर त्या ठिकाणी प्रोपेक्स सुपर पण घेऊ शकतो, चाळीस तीस ते चाळीस एम एल प्रति वीस लिटर पाणी. आणि ज्यावेळेस आपला कांदा शेवटच्या स्टेजला आहे, ज्यानंतर आपल्याला आता फवारणी करायची नाही किंवा आपला शेवटची जी फवारणी आहे ती एक सिस्टमिक कीटकनाशक जर आपण घेतलं, जसं एस एल आर पाचशे पंचवीस आहे, पेगासस आहे, यासारखे कीटकनाशकाचा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर नक्की करू शकतो. किंवा तपूज आहे, ॲसिफेट प्लस बिफ्रोफेन्झिन, हे अशा प्रकारचे सुद्धा आपण कीटकनाशक याच्यामध्ये वापरू शकतो. तर हे पूर्ण त्या ठिकाणी कीटकनाशकांची एक आपण हे केलं लिस्ट आहे, जिचा याच्यापैकी कोणताही तुम्ही स्टेजनुसार निवडा, निश्चितच तुमच्या पिकाला त्या ठिकाणी थ्रिप्सवर याचं नियंत्रण मिळेल आणि आपल्या पिकाचा थ्रिप्स त्या ठिकाणी नक्कीच कव्हर होईल. हे कीटकनाशक तुम्ही बुरशीनाशकामध्ये सुद्धा मिक्स करून मारू शकता. फक्त योग्य सल्ला घेऊन योग्य कीटकनाशक योग्य बुरशीनाशकामध्ये मिक्स करा. कारण बऱ्याचदा जर आपण दोन विपरीत गटातले जर कीटकनाशक बुरशीनाशक एकत्रित केले तर परिणाम आपल्याला चांगले मिळत नाहीत आणि आपल्याला जो खर्च आहे त्याचा मोबदला चांगला मिळत नाही, आपल्याला रिझल्ट व्यवस्थित मिळत नाही. परत मग ह्या गोष्टींचं ध्यानात ध्यान ठेवणं किंवा ह्या गोष्टींची माहिती करून घेणं गरजेचं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला चॅनलवर प्रथम असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.